परभणी म्हणजे आज पंढरपूर आहे. ज्यांना ज्यांना भगवंतानं दोन हात दिले असतील त्याने दोन हात वर करा, ते धाबळं काढून टाका. करा दोन्ही हात वर. वर केलेले हात असेच वर राहू द्या, तोपर्यंत मी गंगाखेडला जाऊन दूध पिऊन येतो. एका तालात हो बार कुमाये, हो बार कुमाये, बार कुमाये, बार कुमाये, हो बार कुमाई, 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 हो बार कुमाई. पुंडलिका वरद हरी ज्ञानदेव. हो बार कुमाई, हो बार कुमाई, हो बार कुमाई, हो बा, हो बा, हो बा. तुका म्हणे काम निरसोनिया घेतो नाम. हे पुढचं निरसोनिया माग घ्यावं लागतं महाराज. तुका म्हणे काम निरसोनिया, निष्काम भावनेनं मी नाम घेतलं, त्याच्यामुळे तो सापडला आणि तो सापडल्यामुळे असा पाच प्रकारचा फायदा झाला. पण ही प्रभावती नगरी आहे. वेदांत केसरी रंगनाथ महाराज गुरुजी परभणीकरांचं हे असणारं गाव आहे. इथं पाठ चालतात आपल्या इकडं कोणती गल्लीमध्ये पाठ चालतात, गुरुजीकडं पाठ चालतात, विचारसागर चालतो. 2 मिनिटं वेदांत सांगून मी किर्तन सेवा संपवतो. सापडला हाती तरी झाली निश्चिंती. महाराज सांगतात, सापडला म्हणतात त्या अर्थी तो हरवलेला असावा. पहिली शंका महाराज, अहो एखादी वस्तू हरवली आपली, शोध घेतल्यानंतर सापडली तर माणूस काय म्हणतो? सापडली, सापडली, सापडली. मग तो हरवला का? का हरवल्याचा भ्रम झाला? हरवला का हरवल्याचा भ्रम झाला? भ्रमाचं लक्षण सांगितलं, वस्तू जशी आहे तशी प्रचितीला येऊ देत नाही त्याला भ्रम म्हणतात.
अंधारामध्ये दोरी पडली होती. भ्रम कशाचा झाला? सापाचा भ्रम झाला. आता जसा भ्रम झाला, अरे बापरे, मोठा साप, मोठा साप. लोक काठ्या घेऊन आले. एक जणाने बॅटरी लावली. साप होता का? साप नव्हता महाराज. तसं हरवल्याचा भ्रम झाला. तो वास्तविक पाहता तो हरवलाच नाही. भ्रम झाला कसा? आपल्या विचारसागरामध्ये दृष्टांत आलेला आहे, 5 मिनिटात सांगतो. परभणीचे 10 तरुण गंगाखेडच्या गंगेच्या पलीकडे जाणार होते, कातकरवाडीला. फड महाराज. आणि पहिले गंगेला पुलं वगैरे काही नव्हते. 100 वर्षापूर्वी होता का पूल? आणि पावसाळ्याचे दिवस, गंगा भरलेली. 10 तरुण असणार गंगेच्या काठावर आले. पलीकडे जायचं कसं? 10 जण पोहणार होते पट्टीचे. आता आता पाणीच नाही तर कुठं पोहावं? 10 जणांना उड्या मारल्या आणि पलीकडे पोहून निघाले. पलीकडे गेल्यावर एक जणानं शंका उपस्थित केली, आपण 10 जणांना उड्या मारल्या, 10ला 10 आपण बाहेर निघालोच का एखादा बुडाला? म्हणजे मग मोजून बघा. म्हणजे तुम्ही बघा मोजून. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. स्वतःला सोडूनच गेले की. म्हणजे दुसऱ्याला मोजा. प्रत्येकानं स्वतःला सोडून मोजलं, भरले किती? 9. खाली बसले आणि रडू लागले, आपल्यातला एक बुडाला, आपल्यातला एक बुडाला. जवळ शेतकरी आऊत हाणू लागला. आता पहिलं शेतकऱ्याचा आऊत आहे महाराज, त्याच्या खांद्यावर चाबूक होता. ती तुताटी, हातभर कांड आणि त्याला ईदभर पुरी वादी असते की आऊत हाणलेली. बैलाला मारल्याबरोबर चमडाच निघायचा बैलाचा, असा चाबूक. गडबडीमध्ये ते चाबूक खांद्यावर राहिला ना आला, तर हे सगळे रडायले. हे म्हणला, तरुणासारखे तरुण असून असे का रडता? म्हणजे आमच्यातला एक बुडाला, आम्ही 10 जण होतो, 9च राहिलो. शेतकऱ्यानं पाहिलं, 10ला 10 दिसायली. शेतकरी म्हणला, तुमच्यातला 10वा जर सापडून दिला तर, आबा बाबा बाबा, आमच्यातला 10वा जर सापडून दिला तर तुमची पुण्यतिथी करू.
तुमची समाधी बांधू. शेतकऱ्याला वाटलं यांना पक्का भ्रम झालेला. असं बोटानं मोजून दाखविल्यानंतर यांचा भ्रम जाणार नाही. डाव्या हातानं त्याचा डावा हात धरायचा आणि एक चापकाचा धडाका मारायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सापडला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बुडालता का बुडाल्याचा भ्रम झाला होता, तसं तो हरवलाच नाही. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. हरवल्याचा भ्रम, सापडल्याचा व्यवहार. आता बरेच चष्मेवाले माणसं दिसायले तिथं. कामाच्या गडबडीमध्ये चष्मा होता असणारा डोळ्याला, आणि लिहिलं लिहिलं आणि ते डोळ्याचा चष्मा डोक्याला घातला. भ्रम झाला, आपला चष्मा हरवला. माझा चष्मा कुठे आहे, माझा चष्मा कुठे आहे, माझा चष्मा कुठे आहे? चष्मा कुठं होता? मंडळीने सांगितले काय तुमच्या डोक्याला आहे? हरवल्याचा भ्रम आहे, सापडल्याचा व्यवहार आहे. सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला. म्हणून प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये तो आहेच. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, परे भ्रांताशी कामू विषयावरी. तो सत्ता रूपानं आहे पण प्राकट्य नाही महाराज. सत्ता रूपानं आहे तो, अस्तित्व आहे परंतु प्राकट्य नाही. नुसतं अस्तित्व असून चालत नाही, प्राकट्य पाहिजे महाराज. एक जणाच्या घरी 4-5 जण आले, बायकोला सांगितलं चहा करा. येणं बायकोनं नवऱ्याला बोलून घेतलं, अहो घरात साखर नाही तर चहा कशाचा करायचा? ते जवळच ऊस लावलेला होता, त्यानं 4-5 कांडे आणले आणि मला ह्याच्यात साखर आहे की टाकी ह्याच्यात कशात चहात? चहात साखर टाकल्या, कांडे टाकल्यानं चहा होईल का? ऊसामध्ये साखरेचं अस्तित्व नाही का? हा, ऊसानं चहा होईल का? तसं प्रत्येकाच्या ठिकाणी तो परमात्मा अस्तित्व रूपानं आहे, परंतु संत महात्म्यांच्या ठिकाणी तो प्राकट्य रूपानं असल्यामुळे अशा संतांना आपण कायनं मनानं वाचन जर शरण गेलो, त्यांचं दास्यत्व जर केलं, आपलाच परमात्मा आहे, त्या आपल्यामध्येच आहे, आपणच परमात्मा आहोत, त्याची प्रचिती तुम्हाला आम्हाला संत महात्मे आणून देतात. मग हा?
तैसे हरपले आपण पे पावे, तै पाहता संताया घेऊसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपुलीच मुक्तता, जैशी दीपे दिशे पाहता आपुलीच वस्तू सापडला हाती, तरी झाली ही निश्चिंती, नाही धावा घेत मन, इंद्रियांची समाधान. खिल्लारे साहेब म्हणले, महाराज, तुम्ही जर 2.5 घंटे किर्तन केलं तर अर्ध्या घंट्याचं ओव्हर पाकिट तुम्हाला देण्यात येईल. हे शहरमधलं कीर्तन आहे म्हणून मी, सुंदर गायनाचार्य मंडळी, पण म्हणण्याकरता प्रतिबंध केला की खेड्यामध्ये आता तुम्हाला माहिती आहे महाराज, वाघदऱ्यामध्ये आमच्या मुंडे महाराजांचे भागवत, रक्ताचं पाणी केलं, संसाराची राखरांगोळ केली आणि तुम्हाला आम्हाला तो परमात्मा कशानं सापडेल हा मार्ग दाखवला. महिला मंडळाला विनंती आहे, पुरुष मंडळाला विनंती आहे, आपण कीर्तनाला येत असताना, भागवताला येत असताना आपले मुलं